shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे. यंदा रथसप्तमी शुक्रवारी म्हणजे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. हा दिवस सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरण पृथ्वीवर पडली आणि त्यामुळे रथसप्तमीचा दिवस हा सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्याला अर्घ दिल्याने, सूर्यदेवाची पूजा केल्याने अनेक प्रकारचे लाभ आपल्याला मिळतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व कष्टांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. रथसप्तमीच्या दिवशी इंद्रयोगासह विविध योग बनत असल्यामुळे या दिवसाचं महत्त्व अजून वाढलं आहे. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व कष्ट, सर्व विघ्नांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जे पण दोष आहेत, जर आपल्या घराला नजर लागली असेल किंवा आपल्या घरामध्ये जी पण नकारात्मकता असतील, दोष असतील, करणी बाधा असेल, इडा पिडा असेल, ही सर्व नष्ट होणारच आहे. पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे टिकून राहील आणि त्याचमुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येक जणाने आजच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी पंधरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी सुरू झाली आणि ती शुक्रवारी सोळा फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होईल. मात्र उदय तिथीनुसार रथसप्तमी सोळा फेब्रुवारीला साजरी होणार आहे. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि भरणी नक्षत्र देखील आहे. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या सप्तमी तिथीला संतान सप्तमी व्रत केले जाते. याला रथसप्तमी, अचला सप्तमी, भानु सप्तमी, संतान सप्तमी, आरोग्य सप्तमी अशा नावांनीही ओळखलं जातं. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीला सूर्यदेवाची उपासना करणे अत्यंत उत्तम मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्यपूर्ण जीवन आणि धनवृद्धी प्राप्त होते. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्तता मिळते. तसेच रोग आणि इतर आजारांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व दिलं आहे.
जर आपल्याला जमलं तर ह्या दिवशी अन्नदान, वस्त्रदान किंवा तुम्ही धान्यसुद्धा दान म्हणून करू शकतात. त्याचबरोबर रथसप्तमीला सूर्याला न विसरता आपल्याला अर्घ द्यायचा आहे. असं केल्याने त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्य आणि संपत्तीत वाढ होते. एवढं अनन्यसाधारण महत्त्व आहे रथसप्तमीचं आणि म्हणूनच आपल्याला जे आहे आज संध्याकाळी हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर सगळ्यात पहिला हा हे जाणून घेऊया हा उपाय आपल्याला का करायचा आहे. जर आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नसेल किंवा आपल्या घरी पैसा तर येतोय पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही आहे किंवा आपल्याकडे पैसा तर खूप आहे पण आपल्या घरामध्ये सुखच नाही आहे, तर ह्या सगळ्या समस्या का उद्भवतात? तर बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आता घरामध्ये दोष म्हणजे जर घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा जर आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा जे आहे आपल्याला बऱ्याच समस्यांना सामोरं हे जावं लागतं. समस्या म्हणजे जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजार पण येत असेल, आलेला पैसा टिकून राहत नसेल, त्याचबरोबर जे आहे म्हणजे नवरा बायकोचं पटत नसेल की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी नाही मिळत असेल किंवा लग्नामध्ये अडचणी येत असतील, संतान प्राप्तीमध्ये अडचणी येत असतील, जर अशा प्रकारच्या विविध समस्या तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये येत असतील तर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर ह्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. तर हा उपाय जो आहे आपण आज संध्याकाळी चार वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत केव्हाही करू शकतो. तर ह्याच्याकरता आपल्याला जी आहे सगळ्यात पहिली वस्तू जी लागणार आहे ती म्हणजे काळे तीळ. मकर संक्रांती ते रथसप्तमीमध्ये येणाऱ्या प्रत्येक व्रतवैकल्यामध्ये तिळाला खूपच महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला काळे तीळ हे आवर्जून ह्या उपायाकरता घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला अगदी थोडीशी पिवळी मोहरी देखील घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडे मीठ देखील घ्यायचं आहे आणि आपल्याला सात जे आहे काळी मिरी घ्यायची. तर अखंड सात काळी मिरी घ्यायची, व्यवस्थित पाहून घ्या, त्या अखंड असले पाहिजेत, कुठेही तुटलेल्या वगैरे किंवा खंडित झालेल्या नसाव्या. अखंड सात आपल्याला काळी मिरी देखील घ्यायच्या आहेत. ह्या सर्व वस्तू ज्या आपण ह्या उपायामध्ये वापरल्या त्या सर्व आपल्या जीवनामध्ये असणारा सर्व दारिद्र्य, नकारात्मकता, दोष दूर करण्याचं काम हे करत असतात. म्हणून आपल्याला काय करायचं, आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या सर्व सदस्यांवरून आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या सात वेळा उतरवायच्या. ह्या वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांवरनं डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवायच्या आहेत. आणि उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की म्हणजे आपल्या ज्या पण घरातल्या सदस्य आहेत त्यांच्या सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व अडचणी, सर्व दारिद्र्य ह्या वस्तूंबरोबर मी बाहेर काढलेलं आहे. अशा रीतीने आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांवरनं ओवाळून टाकायच्या आहेत.
घरातल्या प्रत्येक व्यस व्यक्तींवरनं जे आहे ह्या वस्तू ओवाळून घेतल्यानंतर आपल्या पूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला ह्या वस्तू फिरवून घ्यायच्यात आणि त्यानंतर जे ह्या वस्तू घेऊन आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि आपल्या घरावरनं सुद्धा म्हणजे मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा ह्या उतरवून घ्यायच्या आहेत. आणि उतरवताना पुन्हा आपल्या मनामध्ये हाच भाव असला पाहिजे की माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, विघ्न आहेत, अडचणी आहेत, इडापिडा, नजर दोष, करणे बाधा, ज्या पण अडचणी आहेत, ज्या पण समस्या त्या सर्व ह्या वस्तूंबरोबर मी माझ्या घरातनं बाहेर काढलेल्या आहेत. आणि ह्या वस्तू ज्या आहेत आपल्याला घेऊन आपल्या घराच्यापेक्षा थोडंसं लांब जाऊन आपल्याला फेकायचं. दक्षिण दिशेला फेकलं तर उत्तम आहे, फेका. आणि फेकताना फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची की ह्याच्यावर कोणाचा पाय पडला नाही पाहिजे किंवा कोणाच्या घराजवळ आपल्याला टाकायचं नाही. अशा ठिकाणी टाकायचं आहे की कोणाचाही त्याच्यावर पाय पडला नाही पाहिजे, जेणेकरून आपले दोष हे दुसऱ्याला लागले नाही पाहिजेत. आणि जेव्हा ह्या वस्तू आपण फेकतात त्यावेळेस आपल्याला परत मागे वळून पाहायचं नाही आहे, सरळ घरी यायचं आहे, हातपाय धुवायचेत आणि आपल्याला स्वामींचं दर्शन हे घ्यायचं आहे. तर ह्या रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, इडापिडा आहेत, ह्या सर्व नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.